ॲक्च्युली दुर्दैवाने आजही जे यंग जनरेशन आहे त्यांना माहिती नाही की जुम्मा चुम्मा शावा शावा मेरी मखणा बडे मियाँ छोटे मियाँ Sudesh Bhosaleने गायलं. त्याच्यानंतर अम, अम, अशा काही गोष्टी घडल्या. नॉर्मली प्रश्न असा असतो की तुम्ही मग काही प्रँक्स करता का, लोकांना फसवता? तर नाही, लोक आपोआप फसतात. मिठून चक्रवर्ती खूप चॅरिटी वगैरे करतात, गरिबांना मदत वगैरे. तर त्यांनी एकदा मोहम्मद अजीज साहेबांना फोन केला की अरे मुन्ना, आणि ते दोघंही बंगालचे ना, तर मुन्ना दा आम्ही मिठून दा. तो ते, क्यों सुदेश भाई नींद नहीं आ रही क्या? अरे क्या रे, मैं मिठून बोल रहा हूँ. सुदेश भाई ढाई बजे नींद नहीं आ रही. अरे क्या रे तुम लोग सुदेश सुदेश कर रहे हैं? तर मग त्यांनी सपना मुखर्जीला फोन केला, ए स्वप्ना आम्ही मिठून दा. सुदेश टाइम तो देखो. <laughs> त्याच्यानंतर अमितजींना माझं एक गाणं रेकॉर्ड करायचं होतं आणि इकडे गोरेगावला एक सहारा स्टुडिओ आहे, तर ते गाणं सपना मुखर्जीकडे, म्हणजे त्या तो स्टुडिओ सपना मुखर्जीकडे होता त्यावेळेला. तर अं, लोकांनी सांगितलं की प्रोड्युसरने की आप फोन करेंगे तो स्टुडिओ हमको मिल गया. तो सपना जी मैं अमिताभ बच्चन. सुदेश मजाक मत करतो. हाँ, हाँ, सपना जी मैं अमिताभ बच्चन. सुदेश मजाक मत करो. सपना जी मैं अमिताभ बच्चन. सुदेश मैं फोन काट दूंगी. सपना जी मैं अमिताभ बच्चन. सचमुच सर आप बोल रहे हैं? नहीं नहीं मैं sudeshbhosle बोल रहा हूं. अशा गोष्टी झाल्या.
या सगळ्या प्रवासामध्ये अ, अनिलजींना तुम्ही एकदाच आवाज दिला, मग पुन्हा असं अनिलजींसाठी कधी विचारणा झाली का की अनिल कपूरसाठी आवाज द्याल का, किंवा तसा तुम्ही प्रयत्न कधी केलात का?
हम्म. अ, नाही नाही, ॲक्च्युली तेजाबचं पण कसं झालं की मी त्यावेळेला बी आर स्टुडिओमध्ये किंवा डेली म्हणजे कैक महिने मी एकाच वेळेला चार चार चित्रपट पाच डबिंग करत बी आर स्टुडिओमध्ये मी अ, गेलो होतो. आणि तेव्हा अ, हे मिस्टर इंडिया हा चित्रपट सुपरहिट झाला होता आणि रशियाला फिल्म फेस्टिवलसाठी तो चित्रपट जात होता. तर अ, त्याच्यात काही सीन्स ॲड केले गेले रशियासाठी. तर अ, अनिल कपूरला वेळ नव्हता आणि त्यावेळेला तिथे एक मराठी सिनियर साऊंड इंजिनियर बोले की एक लड़का आता है जो संजीव कुमार की डबिंग कर रहा है, आप उनसे पूछ लो. तर मी डबिंगला गेलो तो बोले अनिल जी तुझी वाट बघतायत. तो बोले अरे मेरा दो रील आप डब कर दो. मैं सर मैंने आपका आपकी आवाज़ कभी ट्राई भी नहीं किया और मुझसे होगा. अरे नहीं, नहीं, मैं, मैं जानता हूँ कर लोगे. तर मी कुठेतरी एक ऐकलं होतं त्यांचा आवाज, अरे मस्त काय बाबा झकास, अरे व्हेरी गुड व्हेरी गुड कर लो करो इन्हीं से कर लो, मैं जा रहा हूँ एअरपोर्ट. तर ते मी अगोदर मिस्टर इंडियासाठी दोन रील डब केले होते, ते एन चंद्रांना माहिती होतं. आणि मग ते आणि ऑफकोर्स असे प्रसंग कमी येतात, पण बरेच अं, जसे अं, दादा मुनी आहे, बरेच मोठे कलाकार आहेत ना, अं, काही काही सीन्स राहतात किंवा काही वेळेला होतं ना की चुकून राहतात किंवा काही डायलॉग्स बदलले जातात, त्यावेळेला मग ह्या मोठ्या कलांना कलाकारांना त्रास देत नाहीत प्रोड्युसर, एवढा वेळ नसतो. मग माझ्यासारखे कलाकार तिकडे त्यांना मदत करतात.
पण गोविंदाजींसाठी तुम्ही गायलं, जॉकी श्रॉफ जॅकी श्रॉफसाठी गायलं किंवा ती थोडी तितकीशी गाजली नाही असं वाटतं का, किंवा त्याची कारणं काय असू शकतात?
हो हो हो. आता तुम्हाला सांगतो, फे कोणतं किंग अंकलमध्ये सर्व गाणी माझी होती. फेनी ने मुझे बुलाया मैं चला आया, जब वो शर्मा के हसी तो नशा छाया, हे माझा स्वतःच्या आवाजाचं. फिर रेन is falling छमा छम छम, हर लड़की ने आंख मारी गिर गए हम, किंवा भंगडा पाले आहा आहा. त्याच्यानंतर ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता. लोकांना गाणी माहिती आहेत पण माहिती नाही की मी गेलो. त्याच्यानंतर एक फार डी कंपनीमधलं खल्लास अशा जे अरे बचके तू रहना रे बचके तू रहना खल्लास, तर माझी गाणी वेगवेगळ्या आवाज असल्यामुळे लोकांना ती माहिती नाही. आणि काही गाणी चालली पण प्रॉब्लेम हा झाला की अजून माझा ओरिजिनल व्हॉइस मी स्वतः पण शोधतोय.
लोकांनी. <laughs>
<laughs>